नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत आपल्या सगळ्यांचा फेवरेट असा दिवाळीच्या फराळाच्या ताटातला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ, तो म्हणजे नानकटाई. पण ही नानकटाई आज आपण इथे दोन फ्लेवरमध्ये पाहणार आहोत. फारच छान व अगदी खुसखुशीत अशी ही कोकोनट फ्लेवरची नानकटाई, तसेच वेलची फ्लेवरची ही जी रेग्युलरची नानकटाई आहे ती नानकटाई. तर सगळ्यात आधी आपण ही जी कोकोनट फ्लेवरची नानकटाई आहे ती बनवूया. तर ही नानकटाई बनवण्यासाठी इथे आधी आपल्याला एका भांड्यात अर्धा कप एवढं तूप घ्यायचं आहे. तर हे रूम टेम्परेचरचंच तूप आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी फ्रीजमध्ये थंड करून घेतलेलं किंवा वितळवून घेतलेलं असं हे तूप नाही आहे. रूम टेम्परेचरवरचंच अर्धा कप तूप आहे. हे सगळे पदार्थ मेजरिंग कपने मोजून मी वापरते. तर आता या अर्धा कप तुपामध्ये मला अर्धा कप एवढी पिठी साखर वापरायची आहे. तर ही आपली रेग्युलरची साखर आहे जी मी मिक्सरमध्ये दळून बारीक करून घेतली आहे. तर ही पिठी साखर वापरण्यापूर्वी मी चाळणीने चाळून घेणार आहे. तुम्हीसुद्धा हे सगळे सुके पदार्थ इथे वापरण्यापूर्वी चाळणीने चाळून घ्या, जेणेकरून जर यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या निघून जातील. तर ही साखर जी आहे ती मी अगदी व्यवस्थित अशी चाळणीने चाळून घेते. तुम्ही पाहू शकता यात साखरेचे काही अख्खे दाणे आहेत, ते अशा पद्धतीने चाळल्यामुळे आपल्याला सहज वेगळे करता आले. तर इथे तूप व साखर जी आहे ती आता आपल्याला व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहे. तर इथे ह्या विस्क जे हँड विस्क आहे हे वापरून मी हे मिश्रण जे आहे ते अगदी व्यवस्थित फेटून घेते. तुम्ही पाहू शकता सध्या याचा रंग जो आहे तो अगदी डार्क असा पिवळसर दिसतोय. मात्र हे मिश्रण जसं हलकं होत जाईल तसा ह्याचा रंग जो आहे तो सुद्धा एक शेड लाईट होईल. तसेच अगदी क्रीमी व अगदी लाईट असं हे मिश्रण आपल्याला मिळेल. तर ही जी फेटण्याची प्रोसेस आहे ही स्किप करू नका. नानकटाई ह्यामुळेच फार छान अशी खुसखुशीत होते. तर अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे जे तूप व साखर आहे ते फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी 3 ते 4 मिनिटात अगदी व्यवस्थित असं हे मिश्रण आपलं फेटून झालेलं आहे. इथे अगदी छान असा याचा रंगही बदललेला आहे. आता फ्लेवरसाठी आपल्याला ह्यामध्ये थोडंसं इसेन्स ॲड करायचं आहे. तर इथे मी व्हॅनिला इसेन्स घालते. एक अर्धा टीस्पून एवढं व्हॅनिला इसेन्स मी यामध्ये ॲड करते. हल्ली मार्केटमध्ये कोकोनट फ्लेवरचं सुद्धा इसेन्स मिळतं, तुम्ही ते वापरलं तरीही चालेल, किंवा अगदी अर्धा टीस्पून एवढी वेलची पूड जरी तुम्ही ह्यामध्ये वापरली तरीही चालेल. तर आता हे इसेन्स व हे तूप साखरेचं जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी हलकं व एअरी असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला उरलेले सुके पदार्थ घालायचे आहेत. सगळे सुके पदार्थ वापरण्यापूर्वी आपल्याला चाळून घ्यायचे. तर चाळणीमध्ये मी 1 कप एवढा मैदा घेतलेला आहे.
तसेच यामध्ये अर्धा कप एवढं बेसन मी घालते. बेसन जे आहे ते वापरल्यामुळे नानकटाई छान अशी खमंग होते. आता ह्यामध्ये अगदी चवीपुरतं चिमूटभर मीठ मी घालते. यामुळे आपला जो गोडवा आहे नानकटाईचा तो छान असा एन्हान्स होईल. 1/8 टीस्पून बेकिंग पावडर आपण ह्यात वापरूया. त्यामुळे आपल्या नानकटाई ज्या आहेत त्या अगदी छान अशा हलक्या होतील. आता हे मिश्रण मी व्यवस्थित चाळणीने चाळून घेते. हे पहा, अगदी छान आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता हे चाळून झालेलं आहे माझं. आता ह्यामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट ॲड करायचं आहे, ज्याला नारळाचा चुरा असंही म्हणतात. तर हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे. तर इथे अर्धा कप एवढं डेसिकेटेड कोकोनट मी वापरते. तुम्ही ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तसंच हे काही काजूचे तुकडे जे आहेत ते मी इथे नानकटाईच्या या पिठामध्ये डायरेक्ट घालते. यामुळे हे छान बेक होतील व छान असे क्रंची लागतात हे. तसंच यामध्ये 2 चमचे आपला जो रेग्युलरचा रवा आहे तो मी वापरते. 2 टेबलस्पून एवढा रवा मी इथे वापरते. इथे मी बारीक रवा वापरलेला नाही आहे, तर जो आपण शिरा किंवा उपमा ज्या रव्याने बनवतो तोच रवा मी इथे वापरला आहे. रव्यामुळे आपली नानकटाई जी आहे ती छान अशी दाणेदार व छान क्रंची अशी होते. तर आता हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फार जास्त जोर लावून हे पीठ मळण्याची किंवा मऊ करण्याची काही गरज नाही आहे. चपातीच्या पिठाप्रमाणे फार जोर लावून आपल्याला हे पीठ नाही मळायचं आहे. तर जे तूप आहे ते आपल्या हाताच्या हीटमुळे छान असं मेल्ट होईल व हे सगळे पदार्थ छान असे एकत्र मिळून येतील तोपर्यंतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ते पहा, अगदी जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक टीस्पून एवढा चमचा यामध्ये तूप ॲड करू शकता. मात्र फार तूप ॲड करू नका, अर्धा कप तूप ह्यासाठी पुरेसं आहे. फार जास्त तुपामुळे ह्या ज्या नानकटाई आहेत ह्या बेक करताना तुमच्या पसरू शकतात. तर हे पहा, अगदी व्यवस्थित आहे हे प्रमाण, याचा छान गोळा तयार होतो आहे. तर अर्धा कप तूप ह्यासाठी इनफ आहे. आता इथे हे मिश्रण मी बाजूला ठेवलेलं आहे. इथे हा ट्रे मी तयार करून घेतलेला आहे. तसंच एका प्लेटमध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट मी बाजूला काढून घेतलेलं आहे. माझा OTGसुद्धा मी प्रीहीट व्हायला ठेवलेला आहे. 170वरती 15 मिनटं मी त्याला प्रीहीट करते. आता इथे हा जो 1 टेबलस्पून आहे ह्याचा वापर करून मी ह्या आकाराने सगळी नानकटाई जी आहे ती शेप करून घेणार आहे. हे मेजरमेंट घेतल्यामुळे आपल्या नानकटाई सगळ्या ज्या आहेत त्या अगदी एकाच आकाराच्या तयार होतील. जर तुम्हाला इथे गोल आकाराऐवजी दुसरा काही शेप द्यायचा असेल तर तुम्ही तो देऊ शकता. इथे मी ह्या 1 टेबलस्पूनचं माप घेऊन त्याचा गोळा बनवला आहे व आता हा गोळा या डेसिकेटेड कोकोनटमध्ये मी रोल करून घेते. हे पहा, छान असं हे जे नारळाचा किस आहे तो छान असा या नानकटाईला चिटकला आहे. तर आता ही नानकटाई मी ट्रेमध्ये प्लेस करते व असंच करत मी इतर सगळ्या नानकटाई बनवून घेणार आहे.
याप्रमाणेच टेबलस्पूनचा वापर केल्यामुळे सगळ्या समान आकाराच्या नानकटाई इथे आपल्याला बनवता येतील. तुम्ही जर तुम्हाला हा शेप द्यायचा नसेल तर ह्याचा एक लॉग असा बनवून चाकूने कापून ह्याचे गोल बनवू शकता किंवा इतर कोणता शेप जर तुमच्याकडे मोल्ड असेल तर त्यामध्ये घालून तुम्ही तो शेप देऊ शकता. इथे मी साधारण अगदी सोपा असा शेप दिलेला आहे. तर अगदी रोल करून व्यवस्थित ह्या मी इथे करून घेतलेल्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने ह्या सगळ्या नानकटाई मी तयार करून घेते. हे पहा, अगदी छान खुसखुशीत व टेस्टी अशा ह्या नानकटाई होतात. तसंच यावरती आपण जे नारळाचा किस लागतोय तो सुद्धा छान बेक झाल्यावरती अगदी खमंग असा लागतो. ते पहा, एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 18 ते 19 एवढ्या नानकटाई माझ्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, अगदी व्यवस्थित हा आकार आहे. हा बेक झाल्यानंतर अजून थोडा मोठा होतो, तर हा अगदी परफेक्ट ह्याचा आकार आहे. आता मी माझ्या प्री हीटेड अवनमध्ये हा ट्रे प्लेस केलेला आहे व अगदी 170वरती 40 मिनटं मी सेट केलेली आहेत. प्रत्येक ओव्हन हा वेगळा फंक्शन करतो, तर तुम्ही 30 मिनटापासूनच तुमची नानकटाई बघायला सुरुवात करा व तुम्ही तुमचा ओव्हन कसा काम करतो त्यावरती टाईम सेट करू शकता. मिनिमम 30 to 40 minutes आपल्याला ह्या बेक करून घ्यायच्या आहेत. तर जर तुम्हाला ह्याला जास्त ब्राउनिंग इफेक्ट द्यायचा असेल तर तुम्ही 40 ते 45 मिनटंसुद्धा करू शकता. मात्र तुमचा OTG पाहत पाहत आतमध्ये नानकटाई तुम्हाला दिसेल, ती पाहत पाहतच तुम्ही टाईम सेट करा. तर हे पहा, 40 मिनटानंतर आपली हे कोकोनट नानकटाई जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता यावरती जे क्रॅक्स आलेले आहेत याचाच अर्थ ही नानकटाई अगदी हलकी व खुसखुशीत अशी झालेली आहे. हिचा आकारही आपण बनवला होता त्यापेक्षा थोडासा वाढलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या कोकोनट नानकटाई ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता ह्यातली एक नानकटाई मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. फार छान अशा या बेक झालेल्या आहेत, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. हे पहा, हे पहा, चवीला तर फारच छान लागतात या नानकटाई. तर अशा पद्धतीने आपल्या या कोकोनट नानकटाई तयार झालेल्या आहेत. आता ह्या ज्या वेलची नानकटाई आहेत, ज्या आपल्या रेग्युलरच्या नानकटाई आहेत त्या आपल्याला बनवायच्यात. सेम पदार्थांचं तेच प्रमाण आपण वापरणार आहोत, फक्त थोडासा बदल आपण यात करणार आहोत. तर पुन्हा अर्धा कप एवढं तूप मी इथे घेतलेलं आहे, जे रूम टेम्परेचरवरचंच आहे. यामध्ये अर्धा कप एवढी पिठी साखर जी आहे ती मी चाळून घेणार आहे. अर्धा कप तुपासाठी अर्धा कप पिठी साखर, 1 कप मैदा, अर्धा कप बेसन, हे ह्याचं योग्य प्रमाण आहे. व्यवस्थित गोड होतात ह्यापेक्षा जास्त गोड नानकटाई जर तुम्हाला पाहिजे असेल तर एखादा टेबलस्पून तुम्ही साखर वाढवू शकता. तर हे पहा, इथे माझी साखर व्यवस्थित चाळून झालेली आहे.
आता ह्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे व ह्यात आपण वेलचीचा वापर करणार आहोत. तर एकदा आपण हे मिश्रण व्यवस्थित फेटल्यानंतर आपण यात वेलची ॲड करूया. तर हे पहा, इथे तुम्ही ह्या हँड विस्करचाही वापर करू शकता किंवा ह्या चमच्याने सुद्धा तुम्ही याला व्यवस्थित असं फेटून घेऊ शकता. अगदी हाताने सुद्धा तुम्ही हे मिश्रण फेटू शकता. अगदी हलकं व लाईट येलो अशा कलरचं होईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे. 3 ते 4 मिनिटात हे मिश्रण अगदी व्यवस्थित फेटून होतं. तर हे पहा, हे मिश्रण जे आहे ते हलकं व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी व्यवस्थित असं मी ह्याला फेटून घेते. फेटण्याची प्रोसेस करणं फार गरजेचं आहे, यामुळेच आपली नानकटाई जी आहे ती छान अशी खुसखुशीत व हलकी होते. तर हे पहा, हे आपली छान फेटून झाली आहे. आता ह्यात आपण वेलची पूड घालूया. ते एक अर्धा टीस्पून एवढं वेलची पूड मी यामध्ये ॲड करते. तसंच इथे तुम्हाला जर कोणत्या फ्लेवरचं एसेन्स वापरायचं असेल तर तुम्ही ते वापरू शकता. थोडेसे काजूचे काप मी यात घातलेले आहेत. आता यामध्ये मैदा बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर मगाशी दाखवल्याप्रमाणेच इथे 1 कप मैदा 1/2 कप बेसन मी वापरते. तसंच अगदी चिमूटभर असं मीठ आपण यामध्ये घालून घेऊया. 1/8 टीस्पून एवढं बेकिंग पावडर आपल्याला ह्यात वापरायची आहे. हे पहा, मग आता हे सगळे पदार्थ मी व्यवस्थित चाळून घेते. चाळल्यानंतर मी ह्यामध्ये रवा घालणार आहे. ते पहा, रवा आपण जाड घालणार आहोत त्यामुळे मी तो चाळून घेत नाही आहे. तर इथे जवळजवळ 2 ते 2.5 टेबलस्पून एवढा हा रेग्युलर रवा आपल्याला वापरायचा आहे. बारीक रवा वापरायचा नाही आहे इथे. आपण हा जो आपला रवा शिरा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा मी इथे वापरते. यामुळे छान असा क्रंच येईल व छान दाणेदार अशी आपली नानकटाई तयार होते, जी खाताना टाळूला चिटकणारसुद्धा नाही. ते पहा, आता मी हे मिश्रण हातानेच व्यवस्थित असं मळून घेते. ते पहा, अगदी व्यवस्थित असा याचा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला ह्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हाताच्या हीटमुळे तूप मेल्ट होत राहील, त्यामुळे हे मिश्रण छान असं मळलं जाईल. इथे आपण नानकटाई बनवतोय त्यामुळे अजिबातही दुधाचा किंवा पाण्याचा वापर आपण इथे करत नाही आहे. कुकीज व नानकटाई हे दोन वेगळे प्रकार आहेत. जनरली कुकीजमध्ये दुधाचा थोडासा वापर केला जातो, नानकटाईमध्ये तशी काही गरज लागत नाही. ते पहा, हे पीठ माझं छान मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित मऊ असा याचा गोळा तयार झालेला आहे. हे पहा, तर पुन्हा एकदा हे मिश्रण बाजूला ठेवून देणार आहे मी व माझा OTG जो आहे तो प्रीहीट होण्यासाठी मी ठेवते. पुन्हा एकदा 170वरती 15 मिनटं मी OTG preheat करून घेणार आहे. तसेच हा जो ट्रे मी कोकोनट नानकटाईसाठी बनवला होता तोच आता मी इथे वापरते आहे पुन्हा. तर ह्यावरती पुन्हा एकदा बटर पेपर घालायची गरज नाही आहे, हाच ट्रे मी इथे वापरणार आहे. पुन्हा टेबलस्पूनच्या शेपने या सगळ्या नानकटाई ज्या आहेत त्या मी शेप करून घेते.
मात्र वळतेवेळी मी यात थोडीशी कॅव्हिटी तयार करते, ज्यामध्ये मला थोडासा पिस्ता व पिस्तासोबत मला रोज पेटल्सचं कॉम्बिनेशन फार आवडतं, तर इथे मी ते वापरणार आहे. तुम्ही इथे कोणत्याही ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता, अगदी चारोळी, मनुका किंवा तुम्हाला जर बदामाचे काप इथे लावायचे असतील नानकटाईला वरून तर तुम्ही तेही लावू शकता. ते पहा, असे गोळे बनवता बनवता मी ह्यामध्ये छान अशी थोडीशी कॅव्हिटी बनवून घेते, जेणेकरून त्यामध्ये मला पिस्त्याचे काप घालता येतील. तर अशा पद्धतीने हे सगळ्या नानकटाई मी इथे बनवून घेते. हे पहा, अगदी पेढ्याप्रमाणे छान असा आकार ह्याला आलेला आहे. तर या सगळ्या नानकटाई माझ्या तयार करून झालेल्या आहेत. आता ह्या कॅव्हिटीजमध्ये मी पिस्त्याचे जे काप आहेत ते घालून घेते. छान अगदी व्यवस्थित असे हे राहतात. इथे तुम्ही चारोळीचाही वापर करू शकता किंवा तुम्हाला जर बदाम काजूचे काप घालायचे असतील तर तुम्ही तेही घालू शकता. तर इथे अगदी थीन असे स्लाईस केलेले हे पिस्त्याचे जे काप आहेत ते मी सगळ्या ह्या कॅव्हिटीजमध्ये घालून घेते. यासोबतच मी इथे रोज पेटल्सचा सुद्धा वापर करणार आहे. फार छान कलर कॉम्बिनेशनही येतं व रोज पेटल्सचा एक स्वादही येतो ह्या नानकटाईला. तर हे पहा, हे छान रोज पेटल्स मी इथे घालून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्या ह्या सगळ्या नानकटाई तयार झालेल्या आहेत. ह्या मी आपल्या प्रीहीटेड ओव्हनमध्ये पुन्हा 170 अंश सेल्सिअसवरती 40 मिनिटासाठी बेक करून घेणार आहे. तर हे पहा, ह्या मी माझ्या ओव्हनमध्ये ठेवलेल्या आहेत. जशा ह्या बेक व्हायला लागतील तसे ह्याला हलके हलके क्रॅक तुम्हाला दिसायला लागतील. याचाच अर्थ आपली नानकटाई छान अशी बेक होते. हे पहा, तर साधारण एक 15 मिनिटानंतर ह्यावरती असे क्रॅक्स तयार झालेले आहेत. हे पहा, 35 मिनटं झालेली आहेत. थोडासा ब्राउनिंग इफेक्ट अजून मला पाहिजे, त्यासाठी अजून 5 मिनटं मी इथे ठेवणार आहे. बरोबर 40 मिनटं मी ही नानकटाई व्यवस्थित बेक करून घेते. 40 मिनटानंतर मी हा ट्रे बाहेर काढून थंड करून मग मी तुम्हाला ह्या नानकटाई एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. त्याचप्रमाणे एक नानकटाई मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी नानकटाई बाहेर काढून थंड करून ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. हे पहा, किती छान अशी नानकटाई आपली तयार झालेली आहे. तर ही एक नानकटाई मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. हे पहा, अगदी खुसखुशीत अशी आपली नानकटाई तयार झालेली आहे. अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हिचा आकारही वाढलेला आहे व दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित अशी आपली नानकटाई बेक झालेली आहे. तर हे पहा, इथे नानकटाई बेक करण्यासाठी मी OTGचे दोन्हीही रॉड ऑन केले होते. हे पहा, कोकोनट नानकटाईसुद्धा खालून व वरूनसुद्धा अगदी व्यवस्थित बेक झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही कोकोनट व वेलचीवाली जी नानकटाई आहे ती तयार झालेली आहे. सगळ्यांचाच आवडता असा हा पदार्थ आहे नानकटाई. चहासोबत किंवा अगदी फराळाच्या ताटात फार शोभून दिसतो. तर अशी ही वेलची व कोकोनट फ्लेवरची नानकटाई यावेळी दिवाळीत तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा.
तसेच या नानकटाई बनवण्यासाठी लागणारं पदार्थांचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तसेच माझ्या कॅप्शन्समध्येही मी हे प्रमाण जे आहे ते नोट केलेलं आहे. तसेच ही नानकटाई तुम्हीसुद्धा यावेळी नक्की ट्राय करून पहा व जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर, लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुमच्यासाठी फराळाचा एक पदार्थ घेऊन लवकरच येणार आहे. चला तर मग भेटूया लवकरच फराळाच्या एका नवीन पदार्थासोबत.